राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपल्या महायुतीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारासाठी राजूरमध्ये होत असलेल्या ह्या सभेसाठी जे आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत ते आमच्या सर्वांचे नेते, या राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयरावजी मुंडे साहेब, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय वाकचौरे साहेब, शिवसेनेचे आमचे संजयराव, आपल्या शिवसेनेच्या नेत्या येवलेताई, सर्वच राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि प्रचंड संख्येने या विजयी सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी एक आपली तिरंगा यात्रा ह्या तालुक्यामध्ये संपन्न झाली आणि तिची सांगता सभा खरं म्हणजे आपण राजूरमध्ये केली होती आणि त्याच वेळेस ही सांगता सभा नव्हे तर ही विजय सभा आहे डॉक्टरांची आणि म्हणून आपण त्यावेळेस सुद्धा अशी सभा घेतली होती. आणि म्हणून आज खरं म्हणजे 20 तारखेला होणारी निवडणूक या राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे. या राज्याची सत्ता कोणाच्या ताब्यात द्यायची, कोणाच्या हातात द्यायची हे आपल्याला 20 तारखेला आपल्याला सगळ्यांना त्याचं आपल्याला मतदाच्या रूपानं आपल्याला या तालुक्यात दाखवायचं आहे या राज्यामध्ये. आणि म्हणून गेली 5 वर्ष आपण मागच्या वेळेस आमदार साहेबांना निवडून दिला, 2 वर्ष खरं म्हणजे करोनाचा काळ गेला, 1 वर्ष आपल्याला विरोधामध्ये काम करावं लागलं. ह्या राज्यातल्या ह्या तालुक्यातल्या खरं म्हणजे लोकप्रतिनिधींची आणि आपल्या सगळ्या जनतेची अपेक्षा असते का माझ्या मतदारसंघामध्ये हे रस्ते झाले पाहिजेत, हे दवाखाने झाले पाहिजेत, अमका पूल झाला पाहिजे. अनेक कामाच्या अपेक्षा आमदार साहेबांच्या आणि आपल्या जनतेच्या खरं म्हणजे तालुक्यात असतात. आणि म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 42 आमदारांनी निर्णय घेतला, अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महायुतीमध्ये प्रवेश केला. आणि याचं मुख्य कारण होतं की या राज्याचा, या तालुक्याचा सर्वांगीण विकास सर्वसामान्य जनतेचा झाला पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रवेश केला. त्याचं फळ आपण पाहता गेली 1.5 वर्ष 2500 कोटीची कामं ह्या तालुक्यामध्ये आज आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या दादांच्या भक्कम पाठिंब्यामुळे या तालुक्यामध्ये उभे राहिले. आम्ही 40-45 वर्ष काम करतो सार्वजनिक जीवनामध्ये. याच काँग्रेसपासून आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय आणि म्हणून 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि आम्ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अरे तो प्रवेश झाल्यानंतर गेली 30 वर्ष 35 वर्ष या राज्यामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे धनंजय मुंडे साहेब असतील, आमचे हसन मुश्रीफ साहेब असतील, ही सर्व मंडळी ह्या राज्यामध्ये भिंगरी लावून फिरली आणि ह्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समर्थपणे उभं राहण्याचं काम अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि आम्हाला गद्दार म्हणतायत. अरे ज्या 35 वर्ष ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवली, तरुण पिढीला न्याय दिला, आपल्या आमदारांसारखे अनेक तरुण आमदार उभे केलेत आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीच्या माध्यमातून आपल्या लाडक्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आपले फडणवीस साहेब असतील, ही समर्थ तिन्ही नेते मंडळी आज या राज्यामध्ये समर्थ काम करतायत. आणि म्हणून 20 तारखेला आपल्याला आमदारांना निवडून द्यायचंय. अरे अनेक कामं या तालुक्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली झाली. या तालुक्याचा सर्वांगीण विकास गेली 30 वर्ष दादांच्या नेतृत्वाखाली झाला. निळवंड्याचं धरण असेल, उंचीवरचे कॅनॉल असतील, हा उंचीवरचा आपला पूल असेल, अरे आमच्या पिंपळगाव खान धरण असेल, अशी अनेक कामं. अगस्ती सहकारी साखर कारखाना अडचणीत आला, दादांच्या नेतृत्वाखाली 94 कोटी रुपये मला मिळाले. आणि म्हणून ह्या वर्षीचा सीझन चालू होतो का नाही, सगळ्या तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना अडचण होती आणि म्हणून दादांनी भक्कमपणे आमदारांच्या आणि माझ्या नेतृत्वाखाली आम्हाला 94 कोटी रुपये दिले. काल आम्ही कारखाना 15 तारखेला चालू केला. आणि म्हणून अशी असंख्य कामं ही कर्तबगार नेत्यांची फळी आज महाराष्ट्रामध्ये जी काम करते आणि म्हणून तेच या राज्याचं नेतृत्व, या तालुक्याचा आम्हाला सर्वांगीण विकास ही मंडळी करू शकतायत. आणि म्हणून आज मुंडे साहेब इथं आज आलेत आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यासाठी. अतिशय कर्तबगार ही दादांची सगळी फळी आज राज्यामध्ये काम करते आणि म्हणून 20 तारखेला या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आज केंद्रामध्ये जे सरकार आहे ते सरकार, त्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे. कोट्यावधी रुपयांचा निधी केंद्र सरकारमधून राज्याला मिळतो आणि म्हणून महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, ते भक्कम करायचं असेल त्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचं सरकार आलं पाहिजे आणि त्यासाठी डॉक्टर लहामटेंना आपल्याला 20 तारखेला निवडून द्यायचं आहे. त्यांना मत, घड्याळाला मत म्हणजे ह्या तालुक्याच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या भक्कम नेतृत्वाला मत. आणि म्हणून आम्ही पाहतोय, आम्ही करतोय, अपेक्षा बाळगतोय की आमच्या दादांना मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी राष्ट्रवादीचे सगळे आमदार निवडून गेले पाहिजेत आणि म्हणून त्यांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजय करा, एवढंच नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.